बातम्या विस्तारानं पाहूया. सुरुवातीला दिल्लीमधून अत्यंत महत्त्वाची बातमी. भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओ यांच्यामध्ये सायंकाळी पाचच्या दरम्यान आता चर्चा होणार आहे. भारताचे डीजीएमओ राजीव घई आणि पाकिस्तानचे डीजीएमओ काशिफ अब्दुल्ला यांच्यामध्ये हॉटलाईनवरून चर्चा होणार आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक दुपारी बारा वाजता होणार होती. दरम्यान थोड्याच वेळात दुपारी अडीच वाजता डीजीएमओची पत्रकार परिषद होणार आहे. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल, नेमकं काय कारण आहे, ही जी बैठक होणार होती, चर्चा होणार होती, ती आता सायंकाळी होते, नेमकी वेळ पुढची का देण्यात आलेली आहे?
अ, त्याच्याबद्दलचे अधिकृत तपशील नाही आहेत, पण आपण एक अंदाज बांधू शकतो, कारण आपल्याकडे तिन्ही दलाचे प्रमुख, त्यानंतर वेगवेगळ्या विभागाचे प्रमुख आणि national security adviser Ajit Doval यांच्याबरोबर पंतप्रधानांची बैठक झाली आणि त्या बैठकीला थोडासा उशीर झाला, प्र दीर्घकाळ ती बैठक चालली.
हम्म
माझा असा एक अंदाज आहे की ह्या बैठकीमध्ये पाकिस्तानबरोबरच्या ज्या संभावित अटी आहेत त्याची सविस्तर चर्चा झालेली असावी की नेमकं काय करायचं आहे, कशा पद्धतीनं करायचं आहे, काय अटी त्यांच्यावरती टाकायच्यात, कारण भविष्यामध्ये अशा पद्धतीचा तणाव निर्माण झाला तर त्या तणावाच्या वेळेला दोन्हीही बाजूच्या सैन्य दलामध्ये काही ना काहीतरी संवाद असायला हवा असं सगळ्यांनी सुचवलंय आणि तशी परिस्थिती तीन दिवसामध्ये निर्माण झाली होती की संवाद अजिबात थांबला होता. दुसरीकडे आपण जेव्हा एक नवीन राजनैतिक भूमिका आणि महत्त्वाची घेतली आहे की इथून पुढे दहशतवाद हा कुठल्याही स्वरूपाचा खपवून घेणार नाहीत, तर ते अधिकृतपणे पाकिस्तानला कळवायचं आहे आणि त्याचं स्वरूप काय असेल. समजा याच्यामध्ये राजनैतिक चर्चा किंवा सिंधू पाणी वाटप कराराबद्दल चर्चा झाली तर त्या संदर्भातली भारत सरकारची आत्ताची भूमिका काय आहे, जर शस्त्रसंधी झाली आहे तर मग सिंधू पाणी वाटप करार सुद्धा आपण स्थगित केला आहे का, अशा बऱ्याच गोष्टीचा उहापोह होणं बाकी आहे आणि म्हणून असं दिसतंय की याला थोडासा वेळ झाला असेल. आता ती जी बैठक आधी होणार होती आणि नंतर प्रेस ब्रीफिंग होणार होती तर त्याचा संबंध जोडला जात होता, तो तो तसा नाही असं दिसतंय. म्हणजे काय, तर अडीच वाजता जी तिन्ही लष्कर दलाच्या वतीनं प्रेस कॉन्फरन्स होईल ती काल राहिलेल्या काही प्रश्नांचं उत्तर म्हणून असू शकते की ज्याच्यामध्ये लढाऊ विमानं किती पाडली, किती सैनिकांना मारलं, नेमके किती अतिरेकी आपण मारले मारले त्यात कोण कुख्यात अतिरेकी होते, त्याचं स्वरूप काय, आणि पाकिस्तानकडनं जो एक प्रोपोगंडा चालवला जातो आहे व्हिडिओच्या माध्यमातून तर त्याला तोडीस तोड उत्तर देण्याचे प्रयत्न कालही बघितले, त्याच्या आधी तीन दिवस प्रेस ब्रिफिंगमधून झाले.
हम्म
त्यामुळे ह्या दोन गोष्टीचा आता संबंध नाही हे स्पष्ट झालं. म्हणजे ती जी मीटिंग आणि अडीच वाजताची प्रेस ब्रिफिंग आहे ती प्रेस ब्रिफिंग वेगळी आहे आणि ती अधिक महत्त्वाची असेल, कारण त्याच्यामध्ये काही नवीन तपशील आपण देतो आहोत. कालही तसं म्हटलं जातं की विश्लेषण आमचं बाकी आहे, आपले सगळे पायलट परत आलेत हे एका वाक्यात दिलेलं उत्तर आहे, पण खरोखर आपलं काही नुकसान झालंय का, आपले काही लढाकू विमान तिथे पडलेली आहेत का, या प्रश्नाची उत्तरं काल पत्रकारांनी विचारली होती आणि त्याचा तपशील त्यांनी दिलेला नव्हता. मला असं वाटतं की काही राजकीय प्रश्न जे विचारले जात आहेत की यांनी तुम्हाला काय हाताशी लागलं, त्याही प्रश्नाच्या अनुषंगाने जर या सैन्य दलाच्या तिन्ही प्रमुखांना काही प्रश्न विचारले गेले किंवा समकक्ष अधिकारी जे उपस्थित असतील तर त्यातनंही सुद्धा काही राजकीय प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. स्पेशली डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावामुळं आपल्याला माघार घ्यावी लागली असं जे चित्र तयार झालंय ते खरं किती आहे?
अगदी, त्यामुळे सायंकाळच्या बैठकीमध्ये काय होतं आणि अगदी थोड्याच वेळात होणारी पत्रकार परिषद सुद्धा कशी असेल याकडे सगळ्यांच्या नजरा असतील. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.